श्री स्वामी समर्थ. बारा मार्च दोन हजार चोवीस आजचे राशी भविष्य. या राशींच्या लोकांसाठी घडतील प्रगतीचे नवे मार्ग. मेष राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला जाईल. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी चांगले काम करायचा प्रयत्न कराल. एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. कठोर परिश्रमाने तुम्हाला कामात यश मिळू शकते. या राशींच्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नवीन उपक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकते. व जबाबदारी चोख पार पाडा. मित्रांचा सल्ला आजच तुम्हाला खूप उपयोगी पडेल. प्रगतीचे नवे मार्ग उघडतील. वृषभ राशी, आजचा दिवस चांगला जाईल. आरोग्य चांगले राहील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचे नाव काही रचनात्मक कार्यात असेल, प्रसिद्धी मिळेल. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. आर्थिक बाबतीत लाभ होईल. तुमच्या भविष्य सुधारण्यासाठी तुम्ही नवीन पावले उचलाल, ज्यामध्ये तुम्ही यशस्वी देखील व्हाल. सकारात्मक विचारांचा तुम्हाला फायदा होईल. मिथुन राशी, मिथुन राशीमध्ये खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न कराल. या राशींच्या विद्यार्थ्यांना शिक्षकांचे सहकार्य मिळू शकते. आगामी काळात तुमच्या महत्त्वाकांक्षा वाढू शकतात. प्रत्येकजण तुमच्या बोलण्याचे प्रभावी होऊ शकतात. तुम्हाला लवकरच काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या आवड आवडीच्या कंपनीत मुलाखतीसाठी बोलवले जाऊ शकते. धार्मिक कार्यात रस घाला. कर्क राशी, आजचा दिवस बरा असेल. कुटुंबियांसोबत जास्त वेळ घालवाल. एखादा निर्णय घेणे कठीण करू शकता. पैसा एखादा अडकून राहू शकतो. ऑफिसमधील जास्त काम येऊ शकते. एखादा काम अपेक्षेपेक्षा जास्त मेहनत करावी लागू शकते. सिंह राशी, आजचा दिवस संमिश्र असेल. घरी एखाद्या नातेवाईकांचे आगमन होऊ शकते, त्यामुळे वातावरण बदलू शकते. कोणताही वाद टाळावे. कोणत्याही व्यक्तीशी बोलत असताना बोलण्यावर नियंत्रण ठेवा. या राशींच्या अभियंत्यांसाठी आजचा दिवस लाभदायक ठरू शकते. मोहिमेच्या जोरावर कामात यश मिळू शकते. तूळ राशी, आजचा दिवस सामान्य राहील. कोणतेही काम करताना मन शांत ठेवा, यामुळे तुमचे काम सहज पूर्ण होईल. पैशांशी संबंधित मोठे निर्णय काळजीपूर्वक विचार करूनच घ्यावेत. काही जुन्या प्रकरणामुळे तुम्ही तणावाखाली येऊ शकता. न्यायालयीन प्रकरणामध्ये अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्यावे.
वृश्चिक राशी, आजचा दिवस उत्तम जाईल. या राशींच्या विद्यार्थ्यांसाठीही आजचा दिवस चांगला जाईल. कोणत्याही स्पर्धा परीक्षेशी संबंधित काही चांगले बातमी मिळू शकते. आर्थिक क्षेत्रात स्थिरता राहील. मित्रांसोबत काही आनंदाचे क्षण घालवू शकाल. अचानक कुठेतरी बाहेर जाण्याची शक्यता आहे. धनुराशी. धनुराशी, आजचा दिवस चांगला जाईल. एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होईल. घरातील कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी वडीलधारकांचे मत तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. थोड्या मेहनतीने तुम्हाला काही मोठ्या आर्थिक लाभाचे संधी मिळेल. मकर राशी, आजचा तुमचा दिवस ठीक जाईल. तुम्ही तुमचे वर्तन सुधारण्याचा प्रयत्न करू शकता. काही कामांमध्ये जास्त वेळ लागू शकतो, ज्यामुळे तुमच्या समस्या थोड्या वाढू शकतात. पैशांची चिंता देखील तुम्हाला थोडे सतवू शकते. ऑफिसमधील काही लोकांकडूनही तुम्हाला मदत मिळू शकते. कुंभ राशी, ऑफिसमधील वरिष्ठ तुमचे काम पाहून आनंदित होतील. नशिबाचे पूर्ण साथ मिळेल. आई वडील तुम्हाला मोठे भेट देऊ शकतात. तुम्ही खूप आनंदी व्हाल. तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. तुम्ही काही नवीन त तंत्रज्ञान शिकण्याची प्रयत्न करू शकता. मीन राशी, आज आज तुम्ही तुमचा दिवस जास्त प्रवासात घालवू शकता. कुटुंबासोबत मौजमजासाठी दूर कुठेतरी सहलीला जाण्याची योजना आखा. या राशींच्या व्यावसायिक अचानक मोठ्या आर्थिक लाभ होऊ शकतात. तुमची आर्थिक बाजू पूर्वीपेक्षा मजबूत होऊ शकते. आर्थिक स्थिती मोठे बदल होण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळपर्यंत एखादी चांगली बातमी बातमी मिळण्याने घरात आनंदाचे वातावरण निर्माण होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. आमचा चॅनल आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.